पोलीस मित्र असोसिएशन टीमचे कार्य कौतुकास्पद. महिला पदाधिकाऱ्यांनी विनयभंग, छेडछाडीच्या प्रकरणातील गुन्हे दाखल होण्यासाठी प्रयत्न करावे. अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, इचलकरंजी. पोलीस मित्र असोसिएशन वतीने महिला पदाधिकारी व सदस्यांनी इचलकरंजी येथे अप्पर पोलीस अधीक्षक माननीय निकेश खाटमोडे पाटील यांची संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली व राज्य महिला सचिव डॉक्टर रजनी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सदिच्छा भेट घेतली. यावेळी माननीय निकेश खाटमोडे पाटील यांनी पोलीस मित्र असोसिएशनच्या महिला पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की महिला पदाधिकारी व सदस्यांनी अल्पवयीन मुली, युवती व महिलांवर अत्याचार होत असताना भीतीमुळे किंवा दबावामुळे तक्रार दाखल करण्यासाठी पुढे येत नाहीत. त्यामुळे अशा गुन्ह्यातील बहुतांशी गुन्हेगार मोकाट फिरताना दिसतात आणि दिवसेंदिवस गुन्हे वाढताना दिसतात. पोलीस प्रशासन आपले कर्तव्य पार पाडत असतात, पण तक्रारी दाखल झाल्या नाहीत तर प्रशासन कारवाई करू शकत नाही. त्यामुळे अशा ठिकाणी पोलीस मित्र असोसिएशन सारख्या संस्थांच्या महिला पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेऊन गुन्हेगारांना कडक शासन व्हावे यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. तसेच महिला बचत गटाच्या माध्यमातून महिन्यातून एकदा पोलीस प्रशासन समाजात होत असलेल्या फसवणूक, गुन्हेगारी संदर्भात मार्गदर्शन करतील अशी माहिती आणि मार्गदर्शन केले. पोलीस मित्र असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांच्या कार्याची माहिती स्वतः अप्पर पोलीस अधीक्षक माननीय निकेश खाटमोडे पाटील यांनी गडहिंग्लज विभागातील उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस अधीक्षक यांना देत पोलीस मित्र असोसिएशनला योग्य सहकार्य करावे असे आवाहन केले. यावेळी असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांनी पोलीस मित्र असोसिएशनच्या कार्याची माहिती दिली. एवढेच नव्हे तर अप्पर पोलीस अधीक्षकांनी दिलेल्या कौतुकाच्या पाठीवरील थाप बघून डॉक्टर युवराज मोरे यांना गहिवरून आले. पोलीस मित्र असोसिएशन महिला पदाधिकारी डॉक्टर रजनी शिंदे यांनी पोलीस मित्र असोसिएशनच्या कार्याची माहिती देत असोसिएशन सदैव प्रशासन पोलीस प्रशासनाला पावलोपावली सहकार्य करेल अशी आशा व्यक्त केली. महिला जिल्हा उपाध्यक्ष संगीता हुग्गे यांनी महिला पदाधिकारी व सदस्यांची उपस्थिती नोंदवत महिला सदस्य महिला सदैव मदतीसाठी धावून येण्यास सज्ज असतात हे दाखवून दिले. यावेळी इचलकरंजी विभागातील विभागीय पोलीस अधिकारी माननीय साळवे यांच्यासोबत सर्व पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षक उपस्थित होते. तसेच या सदिच्छा भेटीसाठी पोलीस मित्र असोसिएशन राज्य उपाध्यक्ष नियाज जमादार, जिल्हा संपर्क प्रमुख दिलीप कदम, शिरोळ तालुका अध्यक्ष चंद्रकांत माने, राज्य महिला संपर्क प्रमुख रुपाली ठोमके, इचलकरंजी शहर महिला अध्यक्ष रेखा बिर्जे, उपाध्यक्ष आशा वाघिरे, सिद्धी जाधव, सुनीता पवार, सरिता पांडव, दीप्ती लोकरे, सन्मती मडके, रुपाली मोरे, जयश्री शेलार, सविता पुजारी व इतर पोलीस मित्र असोसिएशन महिला पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.